मंडळी, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात असं होतं की आपण खूप मेहनत घेतो, मन लावून काम करतो, पण तरीही गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत. तेव्हा मनात एकच प्रश्न येतो, माझ्याच सोबत असं का होतं? तेव्हा मन खचतं, आपली शांतता हरवते, कधी कधी तर तुटून जातो आपण आणि आपल्याला स्वतःचाच राग येऊ लागतो, बरोबर ना? पण खरं सांगायचं तर अपयश म्हणजे शेवट नाही, तो फक्त एक छोटा ब्रेक आहे. यामागे देवाचं म्हणणं असतं, थोडं थांब जरा, अजून थोडं शिकायचं बाकी आहे. आपल्याला वाटतं देव आपल्याला थांबवत आहे, पण खरं तर तो आपल्याला वाचवत असतो त्या गोष्टींपासून ज्यासाठी आपण सध्या तयार नाही. कधी कधी आपल्याला वाटतं माझं नशीबच वाईट आहे, पण नाही, नशीब वाईट नसतं, फक्त ती योग्य वेळ आलेली नसते. आणि ती योग्य वेळ येईपर्यंत देव आपल्याला शिकवतो धीर, संयम आणि स्वतःवर विश्वास ठेवायला. आणि जेव्हा या तीन गोष्टी तुम्ही शिकता ना, तेव्हाच तुमच्या आयुष्यात एक खरा बदल सुरू होतो. अपयश आलं म्हणजे देव तुम्हाला साथ देत नाही असं नाही होत. तो फक्त म्हणतो थोडं शिक आणि मग पुढे जा. आपल्याला जे हवं असतं ते देव देखील देतो, फक्त काही वेळा उशिराने देतो. त्यामुळे अपयश आलं तरी लगेच स्वतःला दोष देऊ नका. ते तुमचं नुकसान नाही, तर ती तुमची तयारी आहे. म्हणून मंडळी, अपयश आलं तरी शांत राहा. आणि तुम्ही शांत राहिलात याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमजोर आहात, तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही समजूतदार आहात. कारण जेव्हा मन शांत असतं ना, तेव्हाच तर आपण योग्य विचार करून योग्य निर्णय घेऊ शकतो. आता शांत राहण्यासाठी काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवत असते. म्हणून माझ्याबरोबरच असं का झालं असा विचार नका करू, मला यातून काय शिकायला मिळालं असा विचार करा. दुसरी गोष्ट, स्वतःशी प्रेमाने बोला. दररोज स्वतःला सांगा, मी प्रयत्न करतोय किंवा करते, मी नक्की यशस्वी होणार, मी ठीक आहे. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कधीही हार मानू नका. थोडा ब्रेक घ्या, पण थांबू नका. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, अपयश हा तुमचा शेवट नाही, तो फक्त एक नवा अध्याय सुरू होण्याआधीचा विराम आहे. देव तुम्हाला तोडत नाही, तर तो तुम्हाला घडवतो. फक्त थोडं शांत राहा, विश्वास ठेवा स्वतःवर आणि रोज स्वतःला सांगायला विसरू नका, मी प्रयत्न करते, माझं आयुष्य हळूहळू सुंदर होते, मी ठीक आहे.